भाजप किती घाबरलेली आहे तुम्हाला स्पष्ट दिसत आहे. म्हणजे त्यांना एवढी गरमी होती, त्यांना असं वाटत होतं की अमरपन्ना प्राप्त झालेला आहे आणि आता जे काही पाप करून लोक आम्हाला मान्य करतील. ही भारतातील लोकशाही आहे. लोकशाही किती मजबूत आहे, लोकशाहीच्या तानाशाहीच्या विरोधात मजबूतीने पुढे येऊ शकतो हे त्यांना या निवडणुकीमध्ये पाहायला मिळणार आहे. या पक्षातले लोक तोडा, त्या पक्षातले लोक तोडा, असं तरी आपलं घर सजवण्याचं काम भाजप करत आहे. त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. देशभरातले त्यांचे गुंडे नेते असतील त्यांच्या प्रचारासाठी इथं आणण्याचे काम सुरू झालेले आहे. आज कितीही कोणते नेते आले तरी त्याचा परिणाम महाराष्ट्रामध्ये होणार नाही. विशेषतः विदर्भामध्ये पहिल्या टप्प्यात पाचही लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीमधील काँग्रेसची जागा येतील हे स्पष्ट झालेलं आहे. काही केलं, कितीही स्टेटमेंट केलं तरी त्यांच्या भरोसा कोण करणार? गॅरंटी म्हणजे मोदी सरकारची वापसी आणि काँग्रेस पक्षाने जो जाहीरनामा प्रसिद्ध केला या देशातल्या गरीब लोकसा लोकांसाठी, महिला सक्षमीकरणासाठी, या देशातील बहुजनांना न्याय देण्यासाठी जो जाहीरनामा काँग्रेसने दिला आहे ही काँग्रेसची गॅरंटी आहे. त्यामुळे ही गॅरंटीने ते घाबरलेले आहेत.
भाजप किती घाबरलेली आहे हे तुम्हाला स्पष्ट दिसती आहे. म्हणजे यांना तर एवढी गरमी होती की यांना असं वाटत होतं की आम्हाला अमरपट्टा प्राप्त झालेला आहे आणि आता आम्ही जे काही पाप करू तरी लोक आम्हाला मान्य करतील. ही भारतातली लोकशाही आहे आणि लोकशाही किती मजबूत आहे, ती ठोकशाहीच्या विरोधात, एका तानाशाच्या विरोधात किती मजबूतीनं पुढे येऊ शकते हे आता या निवडणुकीमध्ये त्यांना पाहायला मिळते आहे. आणि म्हणून या पक्षातले लोक तोडा, त्या पक्षातले लोक तोडा, असं करून कसं तरी आपलं घर सजवण्याचं एक अयशस्वी प्रयत्न भाजप करताना आपण पाहतो आहे. आज त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे आणि त्याच्यामुळे देशभरातले त्यांचे कोणते नेते असतील त्यांना प्रचारासाठी इथं आणणं हे त्यांचं काम सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे ते आज किती कोणते नेते आले तरी त्याचा परिणाम महाराष्ट्रामध्ये होणार नाही, विशेषतः विदर्भात होणार नाही. पाच टप्प्या पहिल्या टप्प्यातल्या पाचही लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही सुरुवातीपासून सांगत आहोत की पाचही ठिकाणी महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार निवडून येतील हे चित्र स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे आता हे किती यांनी आदळआपट केलं आणि नेते आणलेत आणि काहीही स्टेटमेंट केलं तर यांच्यावर भरोसा काय करणार? यांची गॅरंटी म्हणजे आता मोदी सरकारची वापसी हीच गॅरंटी आता यांची आहे. आणि काँग्रेस पक्षाने जो जाहीरनामा परवा जाहीर केला तो या देशातल्या गरीब लोकांसाठी, या देशातल्या शेतकऱ्यांसाठी, या देशातल्या बेरोजगारांसाठी आणि महिलांना सक्षमी करण्यासाठी आणि जनगणना करून या देशातल्या बहुजनांना न्याय देण्यासाठी जो जाहीरनामा काँग्रेसने दिला आणि ही काँग्रेसची गॅरंटी आहे, ही महाविकास आघाडीची आणि इंडिया आघाडीची गॅरंटी आहे आणि या गॅरंटीला ते घाबरलेले आहेत असे चित्र आपण पाहतो.